रामकृष्ण हरी. मी आदिनाथ आणि तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आनंद इथे आहे. कुठे आहे आनंद? आहे हरीच्या नामात, हरीच्या भजनात, ज्ञानेश्वरीमध्ये, तुकाराम महाराजांच्या तुकाराम गाथेमध्ये, एकनाथ महाराजांच्या भागवतामध्ये, हरिपाठामध्ये. त्यामुळं आपण सुद्धा काय करतो या चॅनलवरती अशाच प्रकारे देवाचं नाव कशा प्रकारे आपल्याला घेता येईल याचा प्रयत्न करतो. आज आपण ज्ञानेश्वरीमधील ओव्या वाचणार आहोत दुसऱ्या अध्यायातील. आपण बघतो ज्ञानेश्वरी पारायण, पूर्ण ज्ञानेश्वरी पारायण, संपूर्ण ज्ञानेश्वरी मराठीमध्ये आणि अर्थासहित, राईट. त्यामुळे आपण याच्या अगोदर पहिला अध्याय पूर्ण पाहिला. आज आपण दुसऱ्या अध्यायाला आपण ऑलरेडी स्टार्ट केलं आहे. त्याच्यामध्ये दोनशे दहा ओव्या आपल्या संपलेल्या आहेत वाचून आणि त्याचा अर्थ समजून आणि त्या अवलंबून सुद्धा. ठीक आहे, त्याचा अवलंबन पण केला पाहिजे. जे पण आपले व्हिडिओ बघतायत त्यांना मी सांगू इच्छितो, ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली. ज्ञानेश्वरी लिहिली म्हणजे फक्त कशासाठी लिहिली? जगत उद्धारासाठी. त्यातून आपण काहीतरी बोध घेतला पाहिजे, काहीतरी त्याचा अवलंब केला पाहिजे. त्यामुळं या ठिकाणी श्रीकृष्णाचा आणि अर्जुनाचा या ठिकाणी संवाद चालू होता. त्याच्यामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी कित्येक आपल्याला उदाहरणं अशी दिली, जी उदाहरणं आपण अंगीकृत केली पाहिजे आणि त्याचं आचरण आपल्या जीवनामध्ये आणलं पाहिजे. आपण बघू आज दोनशे अकरा ओवीपासून पुढे आपण वाचू एक पन्नास साठ ओव्या जिथपर्यंत आपल्याला बघू किती ओव्या आपण वाचतोय. ठीक आहे, तर ओवी क्रमांक दोनशे अकरा बघा काय आहे. तैसी कीर्ती निस्सीम तुझ्या ठाई निरुपम, तुझे गुण उत्तम तिही लोकी. ज्याप्रमाणे अनंत व उपमारहित अशी तुझ्या ठिकाणी उत्तम कीर्ती आहे अर्जुना, तिन्ही लोकात तुझे गुण उत्तम म्हणून प्रसिद्ध आहेत. आणि तू असं करू नको, युद्धाला तयार हो. या ठिकाणी श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतोय, दिगंतीचे भूपती भाट होनी वाखानीती, जे ऐकिलिया दचकती कृतांताधिक. अरे देश देशोदेशीचे राजे भाट बनून तुझी गुणकीर्ती वाखाणतात, ती ऐकून यमादिकांनाही धास्ती पडते. काय ऐकून? अर्जुनाची कीर्ती ऐकून. ऐसी महिमा घनवट गंगा जैसी चोखट, जया देखी जगी सुभट वाट झाली. अशी तुझी थोरवी भक्कम असून गंगेसारखी निर्मळ आहे अर्जुना, ती पाहून जगातली मी मी म्हणणारे वीरसुद्धा चकित होतात. असा तू वीरांचा वीर महावीर आहे. ते पौरुष तुझे अद्भुत ऐकोनी आहे समस्त, झाले अतिविरक्त जीवितेसी. तू तुझा अपूर्व पराक्रम ऐकून या सगळ्यांनी आपल्या जीवाची आशा सोडली आहे अर्जुना, तू युद्धाला तयार हो.
जैसा सिंहाची हाका युगा तू होय मदमुखा, तैसा कौरवा शेखा धाकू तुझा. ज्याप्रमाणे सिंहाच्या गर्जनेने मदोन्मत्त हत्तीला प्रलयकाल हो प्रय प्र प्र प्रलयकाल होतो, त्याप्रमाणे या कौरवांना तुझा धाक पडला आहे. या ठिकाणी श्रीकृष्ण काय सांगतोय अर्जुनाला? सिंहानं गर्जना केल्यानंतर जसा हत्ती घाबरतो, त्याला वाटतं आपला काळ आला आता, त्याप्रमाणे कौरवांना तुझा धाक बसलेला आहे, तू युद्धाला तयार हो, मोह माया टाकून दे. जैसे पर्वत वज्राते ना तरी सर्प गरुडाते, तैसे अर्जुना हेतु ते मानिती सदा. ज्याप्रमाणे पर्वत वज्राला किंवा सर्प गरुडाला समजतात, त्याप्रमाणे अर्जुना ते कौरव तुला मानतात रे. ते अगाधपण जाईल मग हिनावो अंगा येईल, जरी मागुता निघसील न झुंज तुझी. जर तू न लढताच परत निघशील तर तुझे ते महत्त्व नाहीसे होईल आणि तुला हीनपणा येईल. आणि हे पळता पळोने दिती, धरुणी अवकळा करीती, न गणित कुटी बोलती ऐकता तुझ. आणि तू पळून जाऊन लागलास तर हे कौरव तुला जाऊ देणार नाही, तुला पकडून तुझी जी तुझी फजिती करतील आणि तू ऐकत असताना तुझी अमर्याद निंदा करतील रे अर्जुना, माझं ऐक. मग ते वेळी हिये फुटावे, आता लाठे पण कान झुंजावे, हे जिंतले तरी भोगावे महितळ. मग त्यावेळी तुझे हृदय विदीर्ण होईल, त्यापेक्षा आज शौर्याने का लढू नये अर्जुना? यांना जिंकलेस तर पृथ्वीच्या राजाचा उपभोग तू कसा घेशील? ना तरी रणी येथ झुंजता वेंचले जीवित, तरी स्वर्ग सुख अनकळीत पावसील. अथवा या समर रंगणावर युद्ध करताना प्राण खर्ची पडला पडले तर स्वर्गातील सुख तुला त्रासावाचून प्राप्त होईल. म्हणून ये गोठी विचारून करी किरीटी, आता धनुष्य घेऊन उठी झुंजे वेगी. एवढ्या करता अर्जुना या गोष्टींचा विचार तू करत बसू नकोस, आता हे धनुष्य घेऊन उठ आणि लवकर युद्धाला प्रारंभ कर, असं श्रीकृष्ण भगवान परमात्मा अर्जुनाला सांगतायत. देखे स्वधर्मु हा आचरता, दोषु नाशे असता, तुझ भ्रांती कवन चित्ता पातकाची. पहा, या स्वधर्माचे आचरण केले असता असलेली पापे नाहीशी होतात. मग हे युद्ध केल्याने पातक लागेल हा ब्रह्म या ठिकाणी तुझ्या चित्तात कसा आला? सांगे प्लवेची काय बुडीजे, का मार्गी जाता आडळीजे, परी विपाय चालवणे निजे, तरी तेही घडे. अर्जुना सांग, होडीने कोणी बुडेल का? किंवा चांगल्या वाटेने जाताना ठेच लागेल का हो? नाही ना लागणार, पण कदाचित चालताच येत नसेल तर हे दोन्ही होईल. <laughs> बरोबर की नाही? अमृते तरीचे मरिजे, जरी विखेसी सेविजे, तैसा स्वधर्मदोषी पाविजे हेतुकपणे. दूधच पण जर विषान विषासह सेवन केलं तर त्या दुधानंही मरण येईल. दुधामध्ये जर विष टाकून जर ते सेवन केलं तर मरण येईल की नाही? त्याप्रमाणे फलाशने स्वधर्मापासून दोष लागतो अर्जुना. म्हणून या पार्था हेतू सांडुनी सर्वथा, तुझं शास्त्र क्षात्र वृत्ती सुंजता पाप नाही. थोडेसे कठीण शब्द आहेत पण आपण वाचण्याचा ट्राय करू, डोंट वरी. म्हणून पार्था फलाशा अगदी सोडून क्षत्रियांच्या धर्माप्रमाणे युद्ध तू कर, म्हणजे तुला पाप मुळीच लागणार नाही. सुखी संतोषान यावे, दुःखी विषादा न भजावे आणि लाभालाभ न धरावे मना माझी. सुखाच्या वेळी संतोष मानू नये, दुःखाच्या वेळी खिन्नता धरू नये आणि लाभ व हानी मनात धरू नये. हा उपदेश आपल्याला या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत. ज्यावेळेस तुम्हाला सुख असतं त्यावेळेस जास्त हुरळून जायचं नाही, ज्यावेळेस दुःख असतं त्यावेळेससुद्धा जास्त टेन्शन घ्यायचं नाही, कारण सुख येतच. एथ विजयपण होईल की सर्वता देह जाईल, हे आधीची काय पुढील चिंतावे ना. या युद्धामध्ये जय मिळेल किंवा अजिबात देहच नाहीसा होईल, या पुढच्या गोष्टींचा अगोदरच विचार करत बसू नये. आपणया उचिता स्वधर्मे राहटता, जे पावे ते निवांता साहोनी जावे. आपल्याला योग्य असे जे स्वधर्माचे आचरण तेच करीत असताना जो प्रसंग येईल तो मुकाट्याने सहन करावा. ऐसिया मने होआवे तरी दोषू न घडे स्वभावे, म्हणून या आता झुंजावे निभ्रांत तुवा. अशी मनाची तयारी होईल तर सहजच पाप घडणार नाही. म्हणून भ्रांती नाहीशी करून तू आता लढावेस यो हे योग्य आहे. हे सांख्य स्थिती मुकुळीत सांगितली तुझं एथ, आता बुद्धियोग निश्चित अवधारी पा. येथपर्यंत तुला ज्ञानमार्ग थोडक्यात सांगितला, आता निष्का निष्काम कर्ममार्ग निश्चित मी तुला सांगतो आणि मी पण तुम्हा सर्वांना इथून या ठिकाणी वाचून ज्ञानेश्वरीचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न करतो. कोणता? कर्ममार्ग. ज्ञानमार्ग झाला, आता कर्ममार्ग आपण बघणार आहोत. सगळ्यांनी चित्त देऊन ऐकायचं आहे. जया बुद्धियुक्ता झालिया पार्था, कर्मबंधू सर्वता बांधून पवे. अर्जुना, निष्काम कर्मयोगातील बुद्धी ज्याला साधली त्याला कर्मयोगातील बुद्धी मुळीच भात बाधत नाही. जैसे व वज्र कवच लेईजे, मग शस्त्रांचा वर्षावू सहाजे, परी जतैसी उरीजे अचुंबित. ज्याप्रमाणे वज्रासारखे चिखलत अंगात चिलखत अंगात घातले असता शस्त्रांची वृष्टी सहन करता येते, इतकेच नाही तर त्या शस्त्रांचा अंगाला स्पर्श न होताच माणूस विजयी होऊन त्या ठिकाणी वापस येतो. तैसे ऐहिक तरी न नशे आणि मोक्ष तो उरला असे, जेथ पूर्वानुक्रमे दिसे चोखाळत. आणि त्याप्रमाणे ज्या कर्मयोगात पूर्वीपासून चालत आलेले कर्म शुद्धपणाने चालू राहिलेले दिसून येते, त्या कर्मयोगात इहलोकातील भोगांचा नाश तर होतच नाही, पण मोक्षाची प्राप्ती होते. कर्मधारे राहाटीजे परिकर्म फळ न निरीक्षिजे, जैसा मंत्रज्ञ न बांधिजे भूतबाधा. कर्माच्या आधाराने वागावे पण त्या कर्माच्या फळावर नजर ठेवू नये. ज्याप्रमाणे मंत्र जाणणाऱ्याला भूताची बाधा होत नाही.
त्या परी जे सुबुद्धी आपुला लिया निरवधी हा सदाची उपाधी आकळू न सके. त्याप्रमाणे सबुद्धी सुबुद्धी अनासक्तपणे कर्म करण्याची बुद्धी एकदा पूर्णपणे आपलीशी झाली म्हणजे हा उपाधित असूनही त्याला बाधा करू शकत नाही. आणि आपण या ठिकाणी थांबू. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दोनशे पस्तीसच्या पुढच्या ओव्या वाचण्याचा प्रयत्न करू आणि बघू या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज आपल्याला कोणता संदेश या ओव्यामधून आपल्याला देत आहेत. ठीक आहे, तोपर्यंत थांबू, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा लाल बटन दाबून, जुने असाल लाईक करा आणि शेअर करा. आपण थांबू या ठिकाणी. रामकृष्ण हरी.